नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत एक विशेष प्रकारच्या शेळीपालनाबद्दल, ज्याचे नाव आहे उस्मानाबादी शेळीपालन. ह्या शेळ्या फक्त आपल्या मुलायम लोकरासाठीच नाही, तर त्यांच्या बिझनेस व शेतकऱ्यांसाठी किती फायदेशीर ठरू शकतात ते जाणून घेणार आहोत. तर चला, आज आपण उस्मानाबादी शेळीपालनाची खासियत आणि त्याच्या फायदे समजून घेऊया. उस्मानाबादी शेळी ही भारतीय शेळीपालनातील एक अत्यंत महत्त्वाची आणि प्रसिद्ध जात आहे. या शेळ्या मुख्यतः महाराष्ट्र, तेलंगणा आणि कर्नाटकामध्ये आढळतात. देशातील ग्रामीण भागात शेळीपालन व्यवसाय अधिक लोकप्रिय होत आहे, कारण या व्यवसायात शेतकरी कमी गुंतवणुकीत अधिक नफा मिळवू शकतात. विशेष म्हणजे शेळीपालनाला जास्त ज्ञान आणि काळजी लागत नाही. शेळीपालनाला चालना देण्यासाठी सरकार सर्व प्रकारचे प्रयत्न करते. याशिवाय बँका कर्जही देतात. मात्र शेळीपालनाचा व्यवसाय सुरू करताना शेतकऱ्यांसमोर सर्वात मोठा प्रश्न असतो की शेळ्यांची कोणती जात पाळावी, जेणेकरून त्यांना चांगला नफा मिळू शकेल. अशा परिस्थितीत आम्ही तुम्हाला उस्मानाबादी शेळ्यांची माहिती देत आहोत, ज्याचे पालन करून शेतकरी चांगला नफा मिळवू शकतात. उस्मानाबादी शेळीपालनाचे फायदे. उस्मानाबादी शेळ्यांचे जुळण्याचे प्रमाण म्हणजे 2 मुले देण्याची क्षमता 47% असते. त्यांची रोग प्रतिकारशक्ती खूप चांगली आहे. नीट पाळल्यास वाढ खूप जलद होते. उस्मानाबादी शेळी दूध उत्पादन आणि मांस उत्पादन या दोन्हीसाठी योग्य आहे, जरी ती जास्त दूध देत नाही. ते 4 महिने दररोज 0.5 ते 1.5 लिटर दूध देते, परंतु त्याच्या मांसाची मागणी खूप जास्त आहे. इतर प्रजातींच्या तुलनेत उस्मानाबादी शेळी जातीचा गर्भधारणा कालावधी 5 महिने असतो. या जातींच्या शेळ्यांच्या खाण्यावर आणि देखभालीवर फारसा खर्च होत नाही. उस्मानाबादी शेळ्या कुठे मिळतील? या जातीच्या शेळ्या महाराष्ट्रातील उस्मानाबाद जिल्ह्यात आढळतात, म्हणूनच या जातीला उस्मानाबादी शेळी म्हणतात. या जातीच्या शेळ्या महाराष्ट्रातील उस्मानाबाद, तुळजापूर, अहमदनगर, उदगीर, लातूर, सोलापूर आणि परभणी तसेच तेलंगणा, आंध्र प्रदेश यांसारख्या अनेक राज्यात आढळतात. उस्मानाबादी शेळ्यांचे वैशिष्ट्य. या जातीच्या शेळ्यांचा आहार व देखभालीवर कमी खर्च होतो. त्यांची लांबी मध्यम आकारापेक्षा मोठी आहे. जर आपण रंगांबद्दल बोललो तर ते डाग, तपकिरी आणि बहुतेक काळा आहेत.
उस्मानाबादी शेळीचे वजन. उस्मानाबादी शेळीच्या निव्वळ वजनाबद्दल बोलायचे झाल्यास, नर उस्मानाबादी शेळीचे वजन 2 वर्षाच्या वयात 55 ते 65 किलो असते आणि उस्मानाबादी शेळीचे मादीचे वजन 45 ते 55 किलो असते. 2 वर्षांचे. उस्मानाबादी शेळीचे लसीकरण. उस्मानाबादी शेळीला क्लोस्ट्रिडियल नावाचा आजार असल्यास या रोगापासून शेळ्यांचे संरक्षण करण्यासाठी CDT किंवा CD आणि T लस द्यावी. उस्मानाबादी शेळी मेंढ्याला जन्मानंतर पहिली टिटॅनस लस आणि दुसरी लस जन्मानंतर 35 ते 40 दिवसांनी द्यावी, जेणेकरून कोकराची प्रतिकारशक्ती वाढेल. उस्मानाबादी बोकडाची किंमत. उस्मानाबादी जातीत नर शेळ्यांना अधिक मागणी असते. नर शेळीची किंमत 4500 ते 6000 रुपये आहे, तर मादी शेळीची किंमत 3500 ते 4500 रुपये आहे. पण किंमत शेळीच्या मजबूत शरीरावर आणि स्नायूंवर अवलंबून असते. तर मित्रांनो, जर तुम्ही शेळीपालनाच्या व्यवसायात यशस्वी होऊ इच्छिता आणि मोठा नफा कमवायचा असेल, तर उस्मानाबादी शेळीपालन हा एक उत्तम पर्याय असू शकतो. याची विशेषता, फायदे आणि नफा पाहता आपल्याला यावर विचार करण्याची आवश्यकता आहे. या शेळीपालनामुळे आपला व्यवसाय निश्चितच फुलू शकतो. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला यशस्वी शेळीपालनासाठी शुभेच्छा. धन्यवाद.